गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला महापूर आला आहे. परिणामी सोलापूर जिल्ह्यातील तिरे गावासह अनेक गावात घरामध्ये पाणी शिरले असून शेकडो कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. लोकांच्या घरातील धान्य, कपडे, जनावरे व लग्न उत्सवाचे साहित्य पाण्यात वाहून गेले आहे. lokprahar news नेटवर्कची टीम तिरे गावात पोहोचली असता गावातील एका शेतमजुरी करणाऱ्या आईने डोळ्यात पाणी आणून सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न तीस ऑक्टोबरला आहे. थोडं थोडं करून मी सामान जमवलं होतं. लग्नासाठी आणलेलं सर्व साहित्य आता पाण्यात भिजून गेलं. माझा नवरा अपंग आहे. मीच शेतमजुरी करून घर चालवते. इतक्या कष्टाने जपून ठेवलेलं सर्व काही महापुराने वाहून नेलं. पण आमच्या गावात आजवर ना एकही आमदार आला ना खासदार. प्रशासन ही फक्त कागदोपत्री मदत दाखवते, प्रत्यक्ष मदत मात्र मिळालेली नाही. तिने सरकारकडे आक्रोशाने मागणी केली की माझ्या मुलीच्या लग्नासाठी साहित्याची भरपाई द्या, आम्हाला खऱ्या अर्थाने मदत द्या. निवडणुकीच्या वेळी मतं मागायला सगळे येतात, पण आमच्या संकटाच्या काळात कोणीच येत नाही. गावातील नागरिकांनीही प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. महापुरामुळे गावात लोक अडचणीत आहेत, घरे उद्ध्वस्त झाली आहेत, पिण्याच्या पाण्याचा व अन्नधान्याचा तुटवडा आहे. तरी सुद्धा निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी आजपर्यंत गावात येऊन परिस्थितीचा आढावा घेतलेला नाही. पूरस्थितीमुळे नागरिकांचा विश्वास डळमळीत झाला आहे. गावकऱ्यांचा संताप उफाळून येत असून त्यांची एकच मागणी आहे, संकटाच्या काळात आमच्यासोबत उभे राहा, अन्यथा मतांची अपेक्षा ठेवू नका.
माझ्या घरात पूर्ण पाणी शिरलेलं आहे. माझा सगळा संसार मी जरा सुद्धा काला नाही, सगळं वाटोळ झालेलं आहे. माझ्या मुलीचं लग्न जमलंय, तीस ऑक्टोबर आहे. सगळी वस्तू भिजली, मी बस्ता बांधलेला आहे. माझ्या टपरीत पाणी आहे, छोटीशी टपरी आहे. माझ्या कामाला कोण नाही, माझा नवरा अपंग आहे.
नाही, परंतु ही ज्यावेळेस पाणी येत होतं त्यावेळेस तुम्ही
हे कधीच नाही असं मी जन्मले असं पाणी नाही.
नाही, परंतु क म्हणजे ज्यावेळेस पाणी येत होतं कसं कळालं तुम्हाला पाणी व वाढ?
हं. पाणी तो म्हणजे एकदमच पाणी आलंय असं आम्हाला जाणवलंच नाही. पाणी असं एवढं येईल म्हणून असं काय वाटलंच नाही आम्हाला पाणी.
तुम्हाला प्रशासनाने सूचना दिल्या नव्हत्या का रिकामं पाणी?
दिल त्या पाण्यानं तरी पण आम्हाला एवढं आलं असं एवढं येईल असं वाटत नव्हतं आम्हाला पाणी.
कसं तुम्ही अं, तुम्ही शिफ्ट झाला काय सगळं असं?
काय असं म्हणजे आम्हीच घरातली कायच वस्तू नेली नाही, असंच गेलो बघा आम्ही. हा, आमचे गावकरी लोक आलते, आम्ही गावकरी लोकांनी बाहेर नेऊन हे केलं.
कोण आले होते का आमदार?
हा, आमदार खासदार कोण आहे त्यांचे
जवळची माणसं.
कर्मचारी गावातली सगळ्या आलती बघा. हा, आमदार खासदार कोणीच आमच्यापर्यंत आली नाही ती.
मतदान केलं का तुम्ही?
हा, मतदान करता वचन करत कसं नाव पर मतदान सोडतील का?
मतदान केलं का तुम्ही?
मेलं मग समजते की नाही मतदान केलं तर. हम्म.